जिजाऊ संस्थेकडून शहापूर तालुक्यात विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप. शहापूर ग्रामीण आणि आदिवासी भागांतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला मदत करण्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेने एक कौतुकास्पद उपक्रम हाती घेतला आहे. संस्थेचे अध्यक्ष आणि शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या प्रेरणेने संपूर्ण कोकण प्रदेशात 35 लाख मोफत वह्या वाटण्याचा एक मोठा कार्यक्रम सुरू आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून नुकतेच शहापूर तालुक्यातील खातिवली जिल्हा परिषद गटातील वालशेत, काजलविहीर आणि पाषाणे या गावांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे आर्थिक अडचणींमुळे शैक्षणिक साहित्य विकत घेऊ न शकणाऱ्या गरीब कुटुंबांना मोठा आधार मिळाला आहे. विद्यार्थ्यांना वह्या मोफत मिळाल्यामुळे पालकांवरील आर्थिक ताण कमी झाला आहे. या कार्यक्रमाला जिजाऊ संस्थेचे तालुका अध्यक्ष दिनेश निमसे, कैलास महाराज निचिते, दिनेश परटोळे, खातिवली जी. प. गट संपर्क प्रमुख, उद्योजक भगवान वेखंडे, प्रशांत गडगे प्रसिद्धी प्रमुख, रमेश निचिते विभाग प्रमुख, अमर राऊत प्रवक्ते आणि भाऊ निचिते उपस्थित होते. तसेच स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येने हजर होते. जिजाऊ संस्थेचा हा उपक्रम ग्रामीण भागातील शिक्षणाचा पाया मजबूत करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरत आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून त्यांच्या शिक्षणाला एक नवी दिशा मिळत आहे.
गेल्या काही दिवसापासून जिजाऊ संघटनेकडून हा वह्या वाटपाचा अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम सुरू आहे. त्याबद्दल आपण थोडक्यात आपलं मनोगत सांगाल का?
सगळ्यांना प्रथमतः जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. दरवर्षी जिजाऊ 25 लाख वह्यांचं वाटप करत असते विद्यार्थ्यांना. यावर्षी जिजाऊ 35 लाख वह्या वाटते. त्या पाठीमागचा उद्देश असा की नुसता वह्या वाटप हा त्या पाठीमागचा उद्देश नाही. त्यातून जिजाऊचं कामही कळलं पाहिजे, मुलांना प्रेरणा मिळाली पाहिजे, त्यांनी मोठी स्वप्न पाहिली पाहिजे. स्वप्न दाखवायचं काम जिजाऊ करतं. ज्यांची परिस्थिती चांगली नाही, ज्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण पूर्ण होऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांच्या पाठीमागं, गोरगरिबांच्या मुलांच्या पाठीमागं जिजाऊ संघटना आहे. हा एक म्हणजे पोरांमध्ये एक संदेश देण्याचं काम या वह्यांच्या मार्फत केला जातो की तुम्ही स्वप्न मोठी पहा. कुठे त्यासाठी तुम्हाला अडचण आली, काही आली तर तुमच्या पाठीमागे जिजाऊ उभी आहे. त्यासाठी तुम्ही शिक्षण थांबवू नका. कुठल्याही अडचणीला जिजाऊ तुम्हाला मदत करेल. तुमची स्वप्न पूर्ण झाली पाहिजे. मुलं सगळी IPS, IAS, police अधिकारी, तलाठी, तहसीलदार, IT क्षेत्रामध्ये, सर्व क्षेत्रांमध्ये मुलांनी उत्तुंग अशी भरारी घेतली पाहिजे, त्यांचं शिक्षण पूर्ण झालं पाहिजे. यासाठी जिजाऊ त्यांच्या पाठी आहे हा संदेश या वह्यांमार्फत दिला जातो. यासाठी सर्व गोरगरिबांच्या मुलांना वह्या वाटप केलं जातं.
धन्यवाद.